रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज.
येवता येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून गावकऱ्यांनी केले अभिवादन. केज प्रतिनिधी. केज तालुक्यातील येवता येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी छोट्या विद्यार्थ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा साकारली होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची पालखीतून मिरवणूक काढली व विद्यार्थिनींनी लेझिम खेळत अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री गीते सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या शिक्षिकांनी मुलींना वेशभूषा करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा गाण्यात आला. जमलेल्या प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले, तर काही विद्यार्थिनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपल्या भाषणातून आपले मत व्यक्त केले. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाळण्यावर नृत्य केले, तर चौथीच्या विद्यार्थ्यांनी दैवत छत्रपती या गाण्यावर नृत्य केले. येवता येथील ज्येष्ठ नागरिक विलासप्पा जोगदंड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करून कार्यक्रमास सुरुवात केली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व शिक्षकवृंद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा स्टाफ यावेळी उपस्थित होते. शाळेत शिवजयंती साजरी करण्यासाठी महिला शिक्षिकांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. यामुळे गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक यांनी शाळेच्या शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच शाळेतील शिवजयंती साजरी केल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती केली व काही विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपले मत व्यक्त केली. यावेळी गावातील सर्व राजकीय, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.